Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
डॉक्टर संजीव गिरासे यांच्या साहित्यकृतीत आणखी एका ग्रंथाची भर. पायखुटी या मराठी कादंबरीचा हिंदीत अनुवाद. दामनाचे ठाण्यात झाले शानदार प्रकाशन. प्रसिद्ध लेखक साहित्यिक डॉक्टर संजीव गिरासे यांनी आजपर्यंत अनेक वाचनीय अशा कथा कादंबऱ्या लिहिल्या असून त्यांची पुस्तके विद्यापीठाच्या पदव्युत्तर अभ्यासक्रमात देखील समाविष्ट आहेत. त्यांच्या पायखुटी या मराठी कादंबरीचा आता हिंदीत अनुवाद झालाय. डॉक्टर दीनानाथ पाटील यांनी मूळ पायखुटी या कादंबरीचा दामना नावाने अतिशय सुरेख अनुवाद केलाय. ठाण्यातील आकाशगंगा संकुल सभागृहात विठाई प्रतिष्ठान आणि विठाई पब्लिकेशन्स अँड डिस्ट्रीब्युटर्स यांच्या संयुक्त विद्यमाने दामनाचे शानदार प्रकाशन झाले. साहित्य भारतीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष डॉक्टर नरेंद्र पाठक यांच्या हस्ते या कादंबरीचे प्रकाशन करण्यात आले. आपल्या प्रगतीत प्रत्येक स्तरावर अनेक बंधनं येतात, त्यांच्यापासून मुक्त होण्यासाठी संघर्ष करावा लागतो. हाच मराठीतील अर्थ पायखुटी आणि हिंदीतील दामना या कादंबरीत दडलेला आहे. लेखक डॉक्टर संजीव गिरासे यांनी याबाबत सांगितले.
की त्यांना तोल सांभाळता येत नव्हता आणि गावामध्ये अशा उघड्या गटारी वाहत असतात, डबके म्हणतो आपण त्यांना रस्त्यावरती. त्या ईडीआयचा तोल गेला आणि ते त्या डबक्यात पडले. डबक्यात पडले आणि मग त्यांनी काय केलं, त्याच धुंदीमध्ये अंगावरचा शर्ट काढून टाकला, हातात घेतला आणि ते गुरुजी, ते ईडीआय साहेब त्यांचे गुरुजी पुढे चालतायत आणि गावातले आठ दहा पोरं त्या ईडीआयच्या पाठीमागे हुर्रे करत ओरडतायत. आणि ईडीआयचे जे सासरवाडी ते शेजारच्या गावामध्ये आहे आणि त्या शेजारच्या गावात त्यांच्या शालकाला माहिती पडलं की बाबा माझ्या पाहुण्यांचा अशा पद्धतीने अपमान केला आणि मारलं वगैरे. मग ते आपल्याला माहिती आहे, एकाच्या दोन, दोनाच्या चार, चाराच्या आठ अशा गोष्टी घडत जातात. आणि तो जो सुभाष आहे.
या प्रकाशन सोहळ्याला मुंबई दूरदर्शनचे निवृत्त निवेदक नितीन केळकर, मराठी ग्रंथ संग्रहालयाचे अध्यक्ष विद्याधर ठाणेकर, ठाण्याच्या संचय पतसंस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट कृष्णकुमार कोळी, समीक्षक व लेखिका डॉक्टर लतिका भानुशाली आणि अनुवादक डॉक्टर दीनानाथ पाटील यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.